नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकारने पंतप्रधान आवास योजना सुरू केलेली आहे. या योजनेमार्फत गरीब कुटुंबांना घरे दिली जातात. आता पंतप्रधान आवास योजना ग्रामीणचे नियम शिथिल झालेले आहेत, म्हणजेच कमी झालेले आहेत. त्यामध्ये आतापर्यंत अनेकांना घरासाठी अर्ज केला तेव्हा सरकारकडून अधिकारी चौकशीसाठी यायचे तेव्हा नियमाच्या आधारे त्यांना अपात्र घोषित करण्यात यायचे. आता यात आता सरकारने बदल केलेला आहे. त्यात बदल करून त्याला घरकुलाचा लाभ मिळवून दे शकणार आहे. सरकारची महत्त्वाकांक्षी पंतप्रधान आवास योजना ग्रामीण ही 2015 साली सुरू झालेली आहे. या योजनेअंतर्गत ज्यांच्याकडे राहण्यासाठी घर नाही अशा गरीब लोकांना घराचा लाभ देण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह मातीच्या आणि मातीच्या घरात होता. या योजनेअंतर्गत अनेकांना घरकुलाचा लाभ मिळालेला आहे. शासनाने काही दिवसापूर्वीच या योजनेच्या पात्रतेबाबत नियम शिथिल केलेले आहेत. आता ज्यांचे मासिक उत्पन्न 15,000 रुपये आहे, घरी लँडलाईन फोन आहे, याशिवाय जर त्यांच्याकडे बाईक आणि फ्रीज असेल तरीही या योजनेसाठी ते अर्ज करू शकणार आहेत. याआधी अर्जदाराचे मासिक उत्पन्न 10,000 रुपये असल्यास त्यांच्याकडे दुचाकी वाहन असल्यास त्यांना योजनेचा लाभ मिळत नव्हता. त्यांचे यादीतून नाव काढून टाकण्यात येत होते. केंद्र सरकारने जुन्या नियमात बदल केलेला आहे. लाभार्थ्यांना घर बांधण्यासाठी 3 हप्त्यामध्ये 1,20,000 रुपये मिळतात. यामध्ये पहिला हप्ता 70,000 रुपये, दुसरा हप्ता 40,000 रुपये आणि तिसरा हप्ता 10,000 रुपये असे 3 टप्प्याने तुम्हाला पैसे मिळतात. एका अधिकाऱ्याने सांगितले की सरकारने गृहनिर्माण योजनेचे नियम बदललेले आहेत. तुम्हाला बाईक, लँडलाईन फोन किंवा इत्यादी असल्यास तुम्हाला ग्रामीण घराचा लाभ घेता येणार आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.